हे चार. ए ते पलात पलात. आणि माझ्याकडे आहेत ते वेगळे. हे बघा, हे बघा, हे बांधून ठेवला आहे. परत हे इकडे, हे इकडे, हे इकडे. तर नमस्कार मंडळी, Roman Borkar vlogच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत तुमचा सर्वांचा पुन्हा मनपूर्वक स्वागत. तर आजचा प्लॅन आहे ना, कुर्ले पकडायचो आहे, म्हणजेच खेकडे पकडायचो आहे. म्हणजे झिली वगैरे बांधून ठेवला आहे, तर ती फक्त आता टाकायची आहे. ते काय ना, आम्ही भातो बांधला आहे, जो कोंबडीचो पिसानी असतात ना, म्हणजे जी कातडी, ती बांधला आहे. तर बघूया, ही व्हिडिओ असणार आहे खूप इंटरेस्टिंग. किती खेकडे भेटत आहेत ते बघूया आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, म्हणजे खेकडे भेटणार आपल्या गॅरंटेड, पण त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघू हवी. तर चला मग, जास्त उशीर न लावता व्हिडिओ सुरू करूया. तर आपल्याबरोबर आज 3 मेंबर आहेत. हे बघा, लहान मेंबर आहेत. हे बघा, ही खिडकी बघा, खिडकी बघा, ही खिडकी, खिडकी बघा, खिडकी. हे सागर आहे. काय करूया, पुढे साईश आहे, तो बघा झिली घेऊन इकडे एक सागर झिला टाकताय, तो दाखवतोय. तर आज आपण कुर्ले पकडू आला आहे, मग अशी बोललेच मी तुम्हाला. तर बघूया किती भेटत आहेत. हे बघा, ही झिली आहेत, एक 10 ते 12 झिली आहेत. इकडे एक ह्यानं टाकल्या आता. साईश आहे इकडे. तर ह्या अजून एक इकडे टाकताय. बहुतेक आता झिली संपत आली आहेत आपली. तुम्हाला 2-3 झिली टाकताना दाखवतोय. आता डायरेक्ट पकडू तेव्हा दाखवतोय डायरेक्ट. भातो लय बांधलं साय, फिरलो वाटतं तो. पडलो काय? तर पगोली झिली ती टाकून झाली आहेत आपली. तर आता थोडा वेळा नाही ना येऊन बघूया काय काय भेटताय, कसो रिपोर्ट भेटताय तो. काय रे, काय वाटतंय, भेटत ना? तो फुल टेन्शनमध्ये आहे. तर अशा तऱ्हेनं आपली भवानी झालेली आहे छोट्या कुर्लीपासना. ही बघा, मस्त आहे एकदम. तर बघूया पुढे पुढे अजून काय भेटतंय. पुढे बिट्टू गरवत आहे, गरवताय पण आणि बाटले पण टाकताय.
हाय सांगू.
ए ही बघा इकडे ह्याच्यात एक भेटली, ही बघा, चांगली साईज चांगली आहे. आणि सागरान इकडे कांड ए ए ती ह्याय पडा त्याच्यात ना पाहिन्या.
ठोकतीन तिका पडली तर.
ए घे घे. त्या फाटकाय वाटतं जिला. हो अरे फाटकाय ता, फाटकाय जिला, फाटकाय.
अरे नाही, मी सोडून, तू घाबरू नकोस. नशीब पाण्यात ना वर आली मग.
जवळ.
ह्याच्यात टाक डायरेक्ट.
बांधून नाही टाकतोय, एक फोडाय विडायची म्हणून. बघ सांगून काढली की नाही.
बांधतच आहे डायरेक्ट.
अगं साव का.
ही बघा ह्याच्या ही एक जाता जाता वाचली आहे आणि जिला पण नाही फाटका होता. हा बघा केवढो केवढा ह्या होता बघा यास.
नशीब ना गावली.
होय मस्त भेटली. वाऱ्यान पडताय ता. हाय हाय सागरान पण काढल्यान. ए सागराक पण भेटली आहे. आण पडा आता. थांब, आधी वर करू नको, आधी वर करू नको. हाय हाय.
हाय.
सागरान पण काढलाय.
भात्याक वासच तसं येत आहे ना.
घे.
ही तिसरी कुर्ली भेटली आपल्याक.
साव काय? साव.
तुका नाही हा.
एवढं होतं.
तिकडे ठेवून आलंच वाटतं सागर तू साव. त्याच्यातलं तोड नाही तर.
कशाला?
साईज चांगली आहे बघा. आता ह्या जिल्ह्यात बघूया काय भेटतंय का आता. काय तर ह्या जिल्हा आपला फेल गेला. ही बघा अजून एक भेटली,
काय दिलं? दिला पण त्याला.
एका डेंगावाली आहे.
साव खय टाकला.
चांगली आहे साईज ना.
मग
आणि भरीव आहे ते कुर्ले दिसतं तुझं याच्यावर. दे लवकर, कधी काढणार आहे साव?
माझी मर्डर करायची.
ते बांधून घेऊया लगेच आणि गप बसूया. डेंगक धार नाही त्याच्या, हात लाव डायरेक्ट.
जा जर तुला तू बांध नवीन पद्धत.
मी पटापट ओढत होतो.
पावसा नाही ना गडबड केलं नाही बघा, लागताय पाऊस. ते बेकार पाऊस चालू आहे, पण मजा येते पावसात भिजूक. तर अजून एक कुर्ली नावावर झालेली आहे ही बघा, एका डेंग्यावली आहे ही पण. तर डेंगू मोडून टाक नाही तर तिथं.
असाच करू बाबा.
सागर काय करशील, हिसकाव जरा. <laughs> हां बस बस, आता चाव म्हणा हिंमत असत तर.
मारलं. खाली लागून आली तसंच टाकलं.
खालना लागून आली ती, सागराक समजला पण नव्हता. साई शिकडे से बघा अजून एक भेटली बघा, ही एक भेटली आणि अजून एक ही बघा, ही एक आहे.
ही आता हातात धर.
काम 25
आणि हे बघा हे एवढे कुर्ले भेटलेत आपल्या, हे चार. ए ते पलात पलात.
नाही.
आणि माझ्याकडे आहेत ते वेगळे. हे बघा, हे बघा, हे बांधून ठेवला आहे. परत हे इकडे, हे इकडे, हे इकडे.
हा माणूस, ह्या माणसाला ओळखता काय तुम्ही? हे बघा चेहरे बघा, चेहरा बघा, चेहरा बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ.
झाले उघड. उघड झाले पुढे चल.
अरे तो कसं ह्यो करणार फोका साई बोमटोवीत. मी एकदा खाल्ले मार कुर्लीचो. हे 4 आहेत आणि हे 5 आहेत, हे 9 झाले आहेत. त्याच्यात टाक, अरे त्याच्यात टाक, उघडता. दीपक काका, दीपक काका उघडा आता. आता चला आता पुढे बघूया काय काय भेटतंय आता.
मी काय म्हणू इकडे?
तर इकडे एक अजून एक भेटली आहे बघा. दिनू दादा गेलो होतो खाली, पडाता पडात खाली.
बारकी आहे ना?
काय बारकी आहे, ए थांब उलटा होईत मग.
आणि चांगली आहे रे.
चांगली साईज आहे,
ठीक आहे, ह्या भातोड त्याच्यात.
कसली साईज आहे बघा, एवढंच साईज आहे. एक नंबर, एक नंबर काम झालंय बघ.
भात आता.
तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा बघा Roman Borkar vlog, बाकी काय नको. आणि टी शर्टवर नाव बघा के बाय माझे. असं टी शर्ट तुम्हाला ऑर्डर करायचं असत ना, amboman.comला जावा आणि लगेच असले टी शर्ट ऑर्डर करा. तर परत आहे ना तुम्हाला कुर्ले किती भेटलेत ना ते दाखवतोय. हे बघा, ह्या केवढा बघा आहे. परत हा बघा,
मला काठी आणलंस.
या केवढा आहे बघा. तर एवढे कुर्ले भेटलेत. तर आता बास करता बाय आम्ही. तर अवतार पण झालो आहे बिकट, तर कुठेतरी थांबूया आता. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.